घेतले पाच तास झाले.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला सारनाथवरून बुद्धगयेकडे जाताना रस्त्यामध्ये एक छोटंसं मंदिर आहे. त्या ठिकाणी जेवणासाठी खूप छान व्यवस्था जागा आहे, पाण्याची व्यवस्था आहे. दरवेळेस आपण धम्मसहलीतील उपासकांना याच ठिकाणी आपण भोजन देत असतो. बघा या ठिकाणी बोरवेल आहे, खूप छान पाणी आहे आणि या ठिकाणी गार्डन आहे, समोर पत्राचा शेड आहे भोजन करण्यासाठी आणि या ठिकाणी भोजन अगदी तयार झालेलं आहे. हे आमचे कृष्णाजी काथार साहेब आहेत, त्यांचे किचनमधले सर्व सहकारी आहेत. बघा हे आज आपल्या भोजनामध्ये पुरी भाजी अशा पद्धतीने या ठिकाणी सकाळी सकाळी अगदी मला वाटतं पावणे अकरा वाजले, अगदी अकराच्या आत वेळेच्या आत भोजन या ठिकाणी अगदी रेडी आहे. गरम गरम पुरी आहे, चण्याची भाजी आहे, लोणचं आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व हे उपासक आता भोजन घेत आहेत. परवाला शेवगा भाजी, पोळी, वरण भात खूप छान भोजन बनवलं होतं, पण त्या दिवसा काही तांत्रिक अडचणीमुळे शेवग्याच्या भाजीच्या भोजनाचा व्हिडिओ आपल्याला बनवता आला नाही. रात्री खूप छान पास्ता, नाश्त्यासाठी पास्ता बनवला होता आणि काही तांत्रिक अडचणीमुळे तोही आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही. परंतु या ठिकाणी बघा गरम गरम पुरी आहे, चण्याची भाजी आहे, लोणचं आहे आणि सर्व उपासक या ठिकाणी लाईनमध्ये भोजन घेताना आपण बघत आहोत. इकडे बाजूला बघा किचन आहे, अगदी गरम गरम पुरी चालू आहे.
मी भरतीसाठीच घेत होतो मी पण. आम्ही दोघांच ताट त्यांना म्हणजे घ्यायचं नंतर घेणार आम्ही घेतो.
घ्या. हे आमचे बळी भाऊ आहेत, या ठिकाणी दोन्ही तिन्ही आयटम सोबत वाढत आहेत ते.
त्यांचं सांगा, जेवण मस्त बनवतात, एकदम एक नंबर जेवण बनवतात आचार्य साहेब. काय नाव आहे?
काथार.
आचार्य साहेब एकदम जेवण एक
चला बघा एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये बघा आपले उपासक भोजन घेताना दिसत आहेत. या ठिकाणी पुरी भाजी आणि लोणचं, भाजी पण गरम आहे, भाजी पण गरम आहे आणि पुरी पण गरम आहे, थोडं सांभाळून घ्या.
अशा पद्धतीने आज सकाळी सकाळी सारनाथवरून निघालो असता रस्त्यामध्ये या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे, गार्डन आहे, बगीचा आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी व्यवस्थित पत्राचा शेड वगैरे आहे. या ठिकाणी भोजन करण्याची खूप छान व्यवस्था आहे. पाणी आहे या ठिकाणी आणि पाण्याच्या बाजूलाच हे बघा एक किचन लावलेलं आहे. आपले काथार भाऊ आहेत, अगदी कमी वेळामध्ये खूप छान स्वयंपाक बनवतात. आजच्या भोजनामध्ये पुरी, भाजी, चण्याची भाजी, लोणचं अशा पद्धतीने हा प्रवासामधला रनिंगमध्ये भोजन आहे. अगदी तात्काळ हे भोजन बनवून आता भोजन घेऊन लगेचच बुद्धगयेच्या दिशेने रवाना होत आहोत. अगदी आपण तीन साडेतीन चार वाजेपर्यंत बुद्धगयेला पोहोचणार आहोत आपण. आता सकाळचे अकरा वाजत आहेत. भोजन बघा, आपले उपासक एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये बघा कसं भोजन घेत आहेत. म्हणजे हे बळीभाऊ आहेत, दोन्ही तिन्ही आयटम एकटेच वाढू लागले. हात चलाकीनं त्याचं काम भारी जोरात जोरात चलाकीनं ते काम करतात. पुरी, भाजी आणि सर्वच काही ते आयटम वाढू लागले या ठिकाणी. आणि सर्व आपले उपासक बघा एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये या ठिकाणी भोजन घेताना दिसत आहेत.
आर्याजीला तरी आणि फक्त अशा मदारी म्हणे आर्याजी महाराजीला तरी पाहिजे म्हणे.
हे बघा आपले सर्व उपासक या ठिकाणी एका लाईनमध्ये भोजन घेताना दिसत आहेत. अगदी गरम गरम पुरी आणि चण्याची भाजी, लोणचं आजच्या भोजनामध्ये आज अशा पद्धतीने हे मेनू आहे. इकडे बाजूला लगेच गरम गरम पुरी चालू आहे.
नाही, पण मग ते टाइम पाहून काम करणं पडतं ते.
तब्येतच बरी नाही.
गोळ्या वगैरे नाही.
बोट काढा, बोट बोट.
कुंडे बोलायचं ते कमी पडतील.
अशा पद्धतीने अगदी खाली बसून सर्व उपासक आता या पटांगणामध्ये भोजन घेताना दिसत आहेत. आपण बघत आहोत हे सर्व उपासिका. हा हम्म. हे बघा, हे चिऊ कशी जेवण करते. हा. जय भीम, जय भीम. अशा पद्धतीने या एक छोट्याशा मंदिराच्या परिसरामध्ये आपले सर्व उपासक या ठिकाणी भोजन घेताना दिसत आहेत. आपण बघत आहोत या ठिकाणी सर्व भंतीजी.
हा पाहिजे ना मी मी हाफ असल्यामुळे आड होऊ शकतो.
हम्म. अशा पद्धतीने सर्व उपासक या ठिकाणी भोजन घेताना आपण बघत आहोत. खूप छान परिसर आहे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, भोजन करण्यासाठी जागा सुंदर आहे आणि म्हणून आपण दरवेळेस धम्मसहल या ठिकाणी भोजनासाठी थांबवत असतो आपण. आणि या ठिकाणी बघा सर्व उपासकांनी भोजन घे या ठिकाणी घेतलेलं आहे.
पटापट येऊ द्या फक्त, पटापट येऊ द्या फक्त.